हाय एव्हरीवन, तर आपण आज किचनचा ओटा अगदी चकाचक कशाने होतो तर एक मॅजिकल पावडर वापरणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता इथे, तर हे पहा इथे ह्या स्टँडवर सुद्धा हे किती काळं झालेलं आहे आणि इथे सुद्धा पहा तुम्ही अगदी खूप खराब असं झालेलं आहे आणि साईडला सुद्धा खूप खराब झालेलं आहे. तर हे अग मिनिटांमध्ये आपण कसं क्लीन करू शकतो तर हे तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण पहा. तर इथे सुद्धा अगदी छान असे हे पाहू शकता तुम्ही किती डाग असे आहेत. तर हे सर्व अगदी कमी इथे अगदी या ओट्यावर काही डाग असतील ओट्यावर काही डाग असतील तर ते सुद्धा निघतात. तर हे पहा इथे सुद्धा रस्सा सांडलेला आहे, हळदीचे डाग आहेत, अगदी क्लीन इथे सुद्धा. आणि हे अगदी निघता निघत नाही, म्हणजे हा ज्या ओट्यावर आहे ना हा कलर खेचून घेतो. अगदी हळदी किंवा रश्श्याचा सुद्धा डाग लागलेला असला तर निघत नाही. हे पहा इथे सुद्धा. पण ही जी आपण पावडर वापरतो ना त्या पावडरने अगदी छान असं क्लीन निघतं. तर हे पहा तुम्ही पाहू शकता हे किती घाण दिस दिसत असतील. हे पहा हे पहा अगदी असे चिकट आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे ना, इथे असं पाणी घालून घ्यायचं आहे आणि ही जी पा आणि इथे पहा असे हे पिवळसर डाग आहेत तर ते सुद्धा निघतात. तसं तुम्ही पावडर टाकून किंवा विम लिक्विड टाकून जर काढायला गेलात तर ते निघत नाही. आणि आता आपल्याला ही पावडर एखाद्या ब्रशच्या साहाय्याने अशा प्रकारे पसरवून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे फक्त पसरवतानाच पाहाल की फक्त पावडर आपण जेव्हा पसरवतो तेव्हाच हे पहा इथे हे पिवळसर डाग आहेत, हे पहा, तर ते सुद्धा निघतात अगदी काही सेकंदामध्ये. म्हणजे ही मॅजिकच म्हणावी लागेल कारण किचनमध्ये. तर हे पहा तर हे पहा इथे सुद्धा अगदी रश्श्याचे डाग पडलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता फक्त काही सेकंदामध्ये पावडरने निघून जातात.
जास्त चिवट डाग असतील तेलाचे वगैरे की तेलाचे निघत नाही, तर तुम्ही चिवटचे चिवट डाग सुद्धा याने निघून जातील. हे पहा, तर हे खूपच खराब झालेलं होतं म्हणून मी इथे हे थोडा वेळ ही टाकून ठेवलेले आहे आणि असं चोळून घेतलंय. तर तुम्ही आता मॅजिक पाहालच की हे किती क्लीन आणि छान तुम्ही मॅजिक पाहू शकता. किती ओटा खराब छान असा हे पाहू शकता तुम्ही, क्लीन असा हा निघतोय. हे पहा, अगदी चिवट जे डाग होते ते सुद्धा पूर्ण निघून गेलेले आहेत आणि अगदी छान क्लीन झालेला आहे. तर हा पहा कुकटॉप सुद्धा किती खराब झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर हे पहा किती खराब झालेला आहे आणि अगदी कोणत्या पावडरने वगैरे सुद्धा घासायला किंवा करायला खूपच त्रास असा होतो. तर तुम्ही पाहू शकता इथे अगदी हा कळकट असा झालेला आहे पूर्णच. हे पहा, इथे सुद्धा अशा प्रकारे हे तेलकट डाग लागलेले आहेत. हे पहा, तर ते सुद्धा दाखवणार आहे. आणि इथे साईडला तुम्ही पाहू शकता, हे पहा, तर हे सुद्धा आपण अगदी छान असे क्लीन करणार आहोत. तर एक तर आपण हे स्टँड काढून घेऊया आणि टॉप क्लीन करू. तर पाणी टाकून थोडंसं हे ओलं करून घेऊया. तर हे बर्नर सुद्धा काढून घेऊया आपण. आतमध्ये इथे पाणी जाऊ द्यायचं नाहीये. मी थोडंसं पाणी यावर टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण पावडर टाकून घेऊया. तुम्ही या पावडरचं पाणी करून ते सुद्धा स्प्रे करून वापरू शकता, तर ते सुद्धा अगदी छान असं होतं. तिचे जे डाग होते तर ते सुद्धा निघालेले आहेत आणि अगदी सेकंदासाठी. तर हे पहा, आपण आता ही पावडर यावर पसरवून घेऊया. खूप जास्त पाणी घालायचं नाही. हे पहा अशा प्रकारे. तर हे पहा, आता हे जास्त जरा हे झालेलं आहे म्हणून आपण जास्त खराब काळं झालेलं आहे म्हणून आपण हे ही पावडर यावर टाकून जरा दोन ते तीन मिनिटं ठेवून घेऊया, म्हणजे हे निघायला अगदी सोपं होईल. तर हे पहा, आपण फक्त तर हे पहा इथे असं कळकट लागलेलं आहे, तर ते फक्त पावडर मी ब्रश फिरवते तर अगदी इझिली असं हे निघतं. हे पहा, आता ही साईडची जी छोटीवाली शेगडी आहे तर ती खराब नाही झालेली आहे जास्त. तर हे पहा, फक्त ब्रश फिरवलाय आणि अगदी छान अशी ही निघालेली आहे. जी पावडर टाकलेली त्याचा कलर सुद्धा पाहू शकता किती खराब असं झालेला आहे. आणि आता हे क्लीन केल्यावर तुम्हाला दिसेलच. तर पूर्ण आपण हे असं क्लीन करून घेतलेलं आहे. एखाद्या ब्रशने किंवा घासणीने सुद्धा करून घेतलं तरी छान असं निघतं. मॅजिक तुम्हाला मी दाखवतेच, हे पहा. तर हे पहा, अगदी क्लीन असा हा निघालेला आहे. आणि अगदी जास्त जर खराब असेल तर तुम्ही पावडर ही दोन ते तीन मिनिटं टाकून ठेवा. आणि तुमची जर टॉप असा उंच असेल तर तुम्ही डायरेक्ट पाणी टाकून ते क्लीन सुद्धा करून घेऊ शकता. तर हे पहा मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता किती छान असं हे क्लीन झालेलं आहे. हे पहा, अगदी इझिली हे क्लीन होतं, तुम्ही पाहू शकता. हे पहा, आणि अगदी खूप जास्त हे असेल तर तुम्ही थोडा वेळ जास्त पावडर टाकून ठेवा. हे पहा, पूर्ण क्लीन असा होतो. तर किचन म्हटलं की किचनची क्लीनिंग हे आपल्या अगदी जिव्हाळ्याचा विषय असतो, कारण हे रोजच आपल्याला करावं लागतं. आणि अशा प्रकारे ही मॅजिक पावडर जर आपण वापरू तर आपलं कामसुद्धा लवकर होईल. हे पहा, अगदी छान होतं. या बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता, हे पहा, हे किती काळे झालेले आहेत. हे पहा, हे पहा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की हे किती खराब झालेले आहेत. हे पहा, अशा प्रकारे हे एकदम काळे झालेले आहेत आणि आपण हे अगदी नवे कोरे असे करणार आहोत. हे पहा, ह्याचे डाग सुद्धा, आणि तुम्ही पाहू शकता हे काही खूप असे कळकट डाग लागलेले आहेत. तर हे थोडंसं पाण्यामध्ये भिजून घेऊया. तर हे पहा, हा आपण अशा प्रकारे फक्त पाण्यामध्येच असा हा क्लीन करून घेणार आहे, कारण बाकी काही जास्त करायची त्याला गरज नाहीये. जे होल्स असतात ना तर ते चॉक होतात आणि मग आपला गॅस सुद्धा स्लो होऊन जातो. हे पहा, अशा प्रकारे तर हा पहा, अगदी छान असा हा निघालेला आहे. तर आता आपण तुम्ही पाहू शकता हे किती काळं झालेलं आहे. तर आपण ही अशी पावडर घेणार आहोत आणि ही फक्त यावर अशी चोळून घेणार आहे.
तर हे पहा, इथे हे जरा जास्त काळं झालेलं आहे. हे पहा अशा प्रकारे. तर इथे आपल्याला हे जास्त थोडा वेळ अशी पावडर लावून ठेवायचं आहे, म्हणजे हे लगेच क्लीन होऊन जातं. किती छान असं हे होतं. मी तुम्हाला क्लीन करून दाखवते. तर हे पाहू शकता तुम्ही किती छान असं हे क्लीन होतं. आणि इथे हा जो काळा जास्त डाग होता तर तो सुद्धा निघालेला आहे. हे पहा. आणि जो दुसरा आहे तर हे पहा, तुम्हाला फरक यातला दिसतच असेल. हे पहा. तर मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता इथे माझा हा जो सिंक आहे तो किती काळा झालेला आहे. हे पहा, हे पहा. तर हा मी कशाने क्लीन करणार आहे, तर एक मॅजिकल पावडर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ती कोणती आहे, ती कशी वापरायची आहे, हे सर्व डिटेल तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. पण तर आज आपण जी पावडर वापरणार आहोत क्लिनिंगसाठी, तर ती पावडर ऑल इन वन आहे. म्हणजे ऑल इन वन म्हणजे तुम्ही सर्वच, म्हणजे सिंक म्हणा, बेसिन म्हणा, किंवा ही पितळेची भांडी, तांब्याची भांडी, अगदी ॲल्युमिनियमची भांडीसुद्धा आपण क्लीन करू शकतो. फक्त ही पावडर यूज करताना आपल्याला जसं पितांबरी वापरल्यावर नखांना जसं खराब किंवा काळं होतं त्या प्रकारे हे होऊ शकतं. प्रत्येकाला एखाद्या पावडरची ॲलर्जी वगैरे असू शकते. तर ही पावडर वापरताना तुम्ही अगदी ग्लव्ज घाला, म्हणजे तुमच्या हातांना काहीच ॲलर्जी जरी असली तरी ती होणार नाही. तर इथे मी पितळेचा दिवा आणि ही प्लेट घेतलेली आहे, तर ती तुम्हाला मी घासून दाखवते. तर इथे अगदी पटकन अशी ही क्लीन होते. तुम्ही पाहू, साबणाने सुद्धा हे घासून घ्यायचं आहे, म्हणजे यावर अगदी डाग पितांबरीसारखे जसे डाग पडतात तसे पडणार नाही. दिवा घेतलेला आहे आणि दिवा सुद्धा पाहू शकता तुम्ही किती खराब झालेला आहे. तर तो सुद्धा ह्या पावडरने तुम्ही पाहू शकता किती अगदी छान असा निघतो. आपली ही जी भांडी आहेत तर ती क्लीन होतात. एकच पावडर तुमच्या सगळ्या क्लिनिंगमध्ये उपयोगी येऊ शकते. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता किती छान आणि क्लीन असा झालेला आहे. अगदी नव्यासारखा दिसत आहे की नाही हे पहा. आपण तुम्ही पाहू शकता सिंक माझा किती खराब झालेला आहे. तर ही मी पावडर अशी चोळून घेते. तर तुम्ही पावडर फक्त घेऊन आपण अशा प्रकारे ही लावली तरी म्हणजे आपल्याला पुन्हा खूप जास्त घासायची सुद्धा गरज नाहीये. तुम्ही पाहू शकता, हे पहा. तर तुम्ही आता हा पहा, हा फरक पहा. इथे जो मी लावलेली आहे ती बघा आणि इकडचा भाग बघा. तुम्ही पाहिलंच असेल तर हे पहा, फक्त चोळून अगदी ही आपली सिंक छान असं निघतं. खूप जास्त खराब झालेली असेल तर तुम्ही जास्त वेळ याला ठेवू शकता, नाहीतर अगदी झटपट अशी ही क्लीन होते आणि काही सेकंदामध्ये हे आपलं बेसिन म्हणा, सिंक म्हणा साफ होतं. तर मी पाच मिनिटं पावडर लावून ठेवलेली आहे आणि आता घासणीने ही घासते. तर हे पहा, अगदी आपण साफ करतानाच हे केवढं काळं आहे तर ते पूर्ण असं निघून गेलेलं आहे. अगदी छान असं आणि झटपट असं हे. तर हे पहा किती छान अशी ही निघालेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी व्हाईट झालेली आहे. तर हे पहा, आता तुम्हाला कळलंच असेल की ही मॅजिकल पावडर किती छान आहे. म्हणजे तुम्ही आता बिफोर आणि आफ्टर, तर हा सिंक माझा पाहू शकता किती खराब झालेला होता आणि या पावडरने अगदी छान असा निघालेला आहे. अगदी पाच मिनिट लादीवरचे, बाथरूममधले, भांड्यावरचे असे सर्व डाग या पावडरने निघतात. आता तुम्ही माझ्याकडचे पितळेचे भांडे सुद्धा पाहिलेच आहेत. चला तर मग काळं आहे ना इकडे, तर ही पहा, ही ॲल्युमिनियमची प्लेट आहे आणि तुम्ही पाहू शकता ही किती अशी काळी झालेली आहे. हे पहा, तर या, या प्लेटला सुद्धा आपण ही पावडर लावून बघूया. तर तुम्ही पाहू शकता, हे पहा, फक्त आपण ही पावडर लावून अगदी घासलेलं सुद्धा नाही आणि ही पावडर फक्त चोळून घेतोय, तरी तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी ही प्लेट निघते. तर हे पहा किती छान अशी निघालेली आहे. चला तर मी तुम्हाला धुवून दाखवते. तर हे पहा, हे प्लेटचं जे काळं निघालेलं आहे हे पाहू शकता तुम्ही.
तर तुम्ही पाहू शकता आपली ही अशा प्रकारे ही काळी झालेली प्लेट होती आणि ही पहा आता आपण ही क्लीन केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता ही बिफोर आणि तर हे पहा ही अशा प्रकारे काळी होती आणि आपण जी क्लीन केलेली आहे तर हे पाहू शकता तुम्ही किती छान अशी निघालेली आहे. तर आहे की तर हे पहा आपली ही पातेली सुद्धा ही ॲल्युमिनियमची पातेली आहे आणि ह्याचा बेस किती काळा झालेला आहे. तर हे पहा ही अशी तर अगदी चिमूटभर अशी मी ही पावडर घेतलेली आहे आणि यावर चोळून घेते. तर ही पावडर अगदी खूप जास्त काळा झालेला असेल तर तुम्ही पाच मिनिटं लावून यावर ठेवून द्या. तर हे पहा मी असं ही पावडर लावून घेतलेली आहे आणि घासणीने हे थोडंसं घासून घेते, कारण खूप जास्त काळं झालेलं होतं म्हणून. तुम्हाला मी ते दाखवते सुद्धा की किती छान अशी ही निघते. तर ही पहा आपली पातेली सुद्धा छान अशी निघालेली आहे आणि यावरचं आपण हे झाकण जे क्लीन केलेलं होतं तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता किती छान असं निघालेलं आहे. तर आता ही आपण जी पावडर वापरलेली आहे तर ती पावडर कोणती आहे आणि खूप महागाची आहे का, आपल्याला ती वापरायची कशी आहे, तर हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर हा पहा हा जो नळ आहे तर तो सुद्धा खूप काळा असा झालेला आहे. तर ही पावडर वापरून आपण तो सुद्धा अगदी छान असा क्लीन करू शकतो. तर हे पहा मी छोटा ब्रश घेतलेला आहे, टूथब्रश आहे. तर हे पहा किती अगदी छान असं हे निघतो. म्हणजे तुम्ही बेसिन सिंकचे नळ म्हणा तर ते सुद्धा अगदी छान असे क्लीन निघतात. हा पहा किती छान असा हा अगदी नवाकोरा असा निघालेला आहे. हे पहा तुम्ही बघितला असेलच की केवढा असा हा काळा झालेला होता. हे पहा आणि वर सुद्धा अशा प्रकारे अगदी काळा झालेला होता, तर किती छान असा निघालेला आहे. तर तुम्ही सुद्धा ही मॅजिकल पावडर नक्कीच वापरा. आता ही पावडर कितीला मिळते आणि कशी वापरायची आहे तर ते पाहूया. ही पहा अगदी स्वस्त अशी ही आहे.
All in one cleaning powder आहे आणि ही पावडर तुम्हाला सर्वच क्लिनिंगसाठी उपयोगी येते. हे पहा, आणि स्वस्तसुद्धा आहे. हे पहा, आणि ह्याची तुम्ही अगदी एक पॅकेट खरेदी केलं तर तुम्हाला ते तीन ते चार वर्ष चालतं, त्याची एक्सपायरी तेवढी असते. आणि कमी किमतीमध्ये म्हणाल तर हे वीस रुपयाला वगैरे एक पॅकेट येतं आणि हे तुम्हाला अगदी पाच ते सहा महिने एक पॅकेट चालू शकतं. म्हणजे स्वस्तात मस्त क्लिनिंग पावडर भैया पावडर. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की वापरून पहा, तुम्हाला सुद्धा ही क्लिनिंग पावडर नक्कीच आवडेल आणि तुमचा किचनमधला म्हणा किंवा क्लिनिंगचा जो वेळ आहे तो नक्कीच वाचेल. तर मग केव्हा सुरू करताय भैया पावडरनी क्लिनिंग?